श्री स्वामी समर्थ. आज आपण प्रत्येक स्त्रीचे सौभाग्याचे लेणे म्हणजेच मंगळसूत्र. प्रत्येक स्त्रीचा आयुष्यातील जे महत्त्वाचा जो घटक मानला जातो लग्नानंतरचा म्हणजे मंगळसूत्र. तर या मंगळसूत्राचे काय महत्त्व आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर जाणून घेऊया मंगळसूत्राचे महत्त्व. मंगळसूत्र असे असावे हे जरी प्रत्येकावर अवलंबून असले तरीही प्रत्येक मंगळसूत्रात सोन्याची वाटी आणि काळे मणी हे असतातच. असे समजण्यात येते की मंगळसूत्र हे नजर लावण्यापासून वाचवण्यास अधिक काम करते. महिलांसाठी मंगळसूत्र हे खूपच महत्त्वाचे असते. नेपाळ आणि श्रीलंका या देशामध्येही मंगळसूत्र घालण्याची परंपरा आहे. भारताच्या संस्कृतीमध्ये मंगळसूत्र म्हणजे विवाहित महिलांसाठी सौभाग्याचे रक्षाकवचच मानण्यात येते. हिंदू धर्मात विवाहानंतर वधूला वर गळ्यात मंगळसूत्र घालतो. मंगळसूत्राचे हरवणे अथवा अचानक तुटणे हे अशुभ मानण्यात येते. विवाहित महिलांनी मंगळसूत्र घालणे हे अजूनही काही ठिकाणी अनिवार्य समजण्यात येते. नवऱ्याच्या आयुष्याची कुशलता ही मंगळसूत्रावर अवलंबून असते असाही समज आहे. तसंच आयुष्यभर सौभाग्यवती राहण्यासाठी मंगळसूत्र घालण्यात येते. तसंच मंगळसूत्र घालण्यामुळे पती आणि पत्नीमधील नातं अत्यंत चांगलं राहतं असाही समज आहे आणि मंगळसूत्राचे यासाठी अधिक महत्त्व सांगण्यात येते. मंगळसूत्राचे वैज्ञानिक महत्त्व काय आहे? तर मंगळसूत्र हे नेहमी गळ्यातच का घातले जाते? नेहमी मुलींनीच लग्न झाले आहे असे का दाखवावे असेही प्रश्न आजकाल विचारण्यात येतात. मात्र वैज्ञानिक दृष्टीने पाहिल्यास मंगळसूत्राची माळ आणि त्याच्या दोन्ही वाट्या ह्या महिलांच्या हृदयांच्या जवळ असतात. या मंगळसूत्रात करण्यात आलेल्या धातूचा वापर हा महिलांच्या हृदयासाठी उत्तम ठरतो. तसंच सकारात्मक ऊर्जा मिळून घरातील स्त्री कायम आनंदी राहते असे म्हटले जाते. त्यामुळेच साधारण हृदयाला सोन्याचा हा धातू चिटकले इतक्याच लांबीचे मंगळसूत्र करण्यात येते. सध्या या मंगळसूत्राची लांबी कमी झाली असली तरीही मुळात लांब मंगळसूत्र घालण्याचा हा वैज्ञानिक हेतू होता. पोटापर्यंत का असावे मंगळसूत्र? पोटापर्यंत का असावे मंगळसूत्र जाणून घेऊयात. मंगळसूत्र हे साधारणतः सर्व धर्मातील महिलांमध्ये वापरण्यात येते. तसंच भारतात अगदी दक्षिणेपासून ते उत्तरेपर्यंत सगळीकडेच याचा वापर होतो.
वेगवेगळ्या नावाने जरी मंगळसूत्र ओळखण्यात येत असले तरीही मंगळसूत्राचे महत्त्व मात्र सगळीकडे सारखे आहे. सहसा मंगळसूत्र हे पोटापर्यंत लांब असावे असे पूर्वीपासून सांगण्यात येते, कारण पोटाजवळ अनाहत चक्राचे स्थान असते. मंगळसूत्राच्या वाट्या या अनाहत चक्राला स्पर्श करत राहतात आणि यामुळे घरातील स्त्रीचे मन शांत राहते असे सांगण्यात येते. तसंच या चक्रामधून महिलांना आत्मिक शक्ती मिळत असून त्यांचा सकारात्मक प्रभाव हा तिच्या वागण्यावर पडत असल्याचेही वैज्ञानिक कारण देण्यात येते. या गोष्टी माहीत नसल्यामुळे अथवा यातील वैज्ञानिक कारण ज्ञात नसल्याने अनेक महिला आपल्या स्टाईल स्टेटमेंटला शोभत नाही म्हणून मंगळसूत्र घालतच नाहीत. पण त्यामुळेच आजकाल घटस्फोटाचे प्रमाणही वाढत चाललेले आहे असे अनेक तज्ज्ञांचे मत आहे. आजकाल ब्रेसलेट, मंगळसूत्र अथवा वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्रही बाजारामध्ये मिळतात. आपल्याला आवडीनुसार आणि ट्रेंडनुसार मंगळसूत्र घेतले जात आहेत. मंगळसूत्रामध्ये काळे मणी का घालतात, मंगळसूत्र का घालतात? तर मंगळसूत्रामध्ये नक्की काळे मणी का असतात असा प्रश्न अनेकांना पडतो. यामागेही काही कारणे पूर्वपरंपरागत सांगण्यात आलेली आहेत. काळ्या मण्यांचे नक्की काय महत्त्व आहे? तर कोणत्याही नव्या गोष्टीला नजर लागते असं आपल्याकडे म्हटलं जातं. मंगळसूत्रात यासाठीच काळे मणी ओवलेले असतात. नव्या जोडप्याला अथवा संसाराला कधीही कोणाची नजर लागू नये आणि सुखाचा संसार व्हावा यासाठी काळे मणी असणारे मंगळसूत्र महिलांना घातले जाते. मग हीच गोष्ट नवऱ्याला का लागू होत नाही असाही प्रश्न खरं तर उद्भवतो. पण आपल्याकडे पुरुष सत्ताक पद्धत असल्यामुळे मुली नवऱ्याच्या घरी जातात, त्यांच्या सर्वाधिक गोष्टीमध्ये तडजोड करावी लागते. त्यामुळेच तिची चिडचिड कमी व्हावी, मन चित्त थाऱ्यावर राहावे यासाठी सोने या धातूचा उपयोग करून मंगळसूत्र घातले जाते. मंगळसूत्र का घालतात याची अनेक कारणे आहेत, ती आपण जाणून घेऊयात. वैज्ञानिक कारण, तुम्हाला हे ज्ञातच आहे की मंगळसूत्र हे सोने आणि चांदीचे बनवण्यात येते. दोन्ही धातू हे महिलांच्या हृदयाला निरोगी राखण्यास मदत करतात. या धातूमुळे रक्तदाब देखील नियंत्रणात राहतो. मंगळसूत्रातील काळा मोती हा महिलांना राहू, केतू, शनीच्या प्रादुर्भावापासून वाचवतो. काही ठिकाणी पिवळ्या धाग्यात मंगळसूत्राचे काळे मणी आणि सोन्याचे लॉकेट घातले जाते. पिवळा धागा हा महिलांचा गुरुग्रह चांगला करण्यास मदत करतो. त्यामुळे पती आणि पत्नीतील नातेसंबंध चांगले होण्यास मदत मिळते.
ज्या महिलांना गुरु कमजोर असतो अथवा ज्या महिलांचे आपल्या पतीशी चांगले संबंध नसतात, विवाद होत असतो, त्यांना मंगळसूत्राचे संबंध सुधारण्यास मदत मिळते. त्यामुळे लग्न झालेल्या महिलांनी पिवळा धागा असणारे मंगळसूत्र घालावे असे सांगण्यात येते. पती पत्नीच्या वैवाहिक जीवनात शांतता आणण्यासाठी याचा फायदा होतो. मंगळसूत्राचा एक मनोवैज्ञानिक फायदाही आहे. पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र पाहून पतीला आपण एक विवाहित असून कोणत्याही परस्त्रीसह संबंध प्रस्थापित करू नये याचे भान राखण्यास प्रेरणा मिळते. आपल्या पत्नीसह कायम इमानदार राहावे हे पतीच्या मनात राहते. यासह पतीला आपल्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र पाहून जबाबदारीचीही कायम जाणीव राहते. परिवाराच्या जबाबदारीचीही जाणीव होण्यासाठी हे महत्त्वाचे ठरते. तर लग्नात मंगळसूत्र उलट का घालतात? मंगळसूत्राला संस्कृतमध्ये मांगल्य तंतू असे म्हटले जाते. मंगळसूत्रामध्ये दोन पदरी दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात. मध्यभागी चार छोटे मणी, दोन लहान वाट्या असतात, एक पतीच्या घरून आणि दुसरी माहेरून. दोन दोरे म्हणजेच पती पत्नींचे धागे. चार काळे मणी म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ. वराकडील सुवासिनीने वधूवरांना पूर्व पश्चिमेकडे तोंड करून बसवावे आणि वधूस अष्टपुत्री नावाची दोन वस्त्रे कुंचिकी म्हणजेच काचोळी, चोळी आणि काळ्या मण्यांचे मंगळसूत्र द्यावे असे सांगण्यात येते. दोन्ही वाट्यांमध्ये हळद आणि कुंकू हे सौभाग्याचं लक्षण म्हणून उलट घातले जाते. लग्नानंतर पहिल्या सणापर्यंत हे मंगळसूत्र उलट ठेवण्याची प्रथा आहे. मंगळसूत्राची विविध नावे काय आहेत? तर मंगळसूत्राची परंपरा सर्वात पहिल्यांदा दक्षिण भारतात सुरू झाली असं म्हटलं जातं. त्यानंतर उत्तर भारतातील काही महिला मंगळसूत्र घालू लागल्या. तामिळनाडूमध्ये मंगळसूत्राला थाली आणि थिरुमंगलमय म्हटले जाते. यामध्ये एक लांब पिवळा धागा आणि सोन्याचे पेंडंट घातले जाते. तर उत्तर भारतीय मंगळसूत्रामध्ये काळे मणी आणि सोन्याचे पेंडंट असते. भारतीय मंगळसूत्र कधी घालू नये? हिंदू धर्मानुसार कुमारिका मुलींनी मंगळसूत्र अजिबात घालू नये. याशिवाय विधवा महिला मंगळसूत्र नाही घालू शकत. तसंच एखाद्या महिलेला तिचा पती सोडून गेला असेल अथवा घटस्फोट झाला असेल तर मंगळसूत्र घातले जात नाही. तर अशा प्रकारे नववधूने मंगळसूत्र का घातले जाते हे आज आपण जाणून घेतले आहे. मंगळसूत्राचे महत्त्व काय आहे, काळे मणी व दोन वाट्यांचे काय महत्त्व आहे हेही आज आपण जाणून घेतले आहे. तुम्हालाही माझी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व तुम्ही जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.